आपला आक्रोश व्यक्त करण्यासाठी इथे सर्वांनी येऊन इथली आपली ताकद दाखवून दिलेली आहे. त्या सर्वांचा मी IMA संघटनेच्या वतीनं अत्यंत आभारी आहे. IMA ही देशव्यापी संघटना आहे. आमचे 21 लाख डॉक्टर्स रात्रंदिवस लोकांची सेवा करत असतात आणि हा सेवा करणारा देवदूत जेव्हा मार खातो किंवा अशा घटनांना बळी पडतो, तर अत्यंत वाईट एक असा समाजासाठी एक अत्यंत ही वाईट घटना आहे आणि त्याचा प्रतिकार केल्याशिवाय आता आम्ही राहणार नाही. आणि जेव्हा आपण स्वातंत्र्य साजरा करतो 15 ऑगस्टला, आपण खऱ्या अर्थाने स्वतंत्र झालो आहोत का? आपण याच्यावर कुठेतरी विचार करण्याची वेळ आलेली आहे. मी बऱ्याचदा बघतो की आदिवासी लोकांमध्ये कुठल्या प्रकारचे असे गुन्हे कधी दिसत नाही. फक्त आदिवासी जास्त विकसित आहेत की आपण विकसित आहेत असा अंतर्मुख करणारा प्रश्न कधी कधी पडतो. आणि एक समाज म्हणून, एक समूह म्हणून फक्त वैद्यकीय विद्यार्थिनीच नाही तर कुठलीही विद्यार्थिनी असेल, कुठलीही स्त्री असेल, जोपर्यंत या देशामधली स्त्री भयमुक्त आणि सुरक्षित राहत नाही तोपर्यंत या देशाच्या स्वातंत्र्याला काही किंमत उरत नाही. आणि ज्या गोष्टी आपण करतो, million dollar economy, trillion dollar economy, त्याला काही अर्थ उरत नाही जोपर्यंत आपल्या माता भगिनींना आपण इथे सुरक्षितता प्रदान करत नाही. आता आपल्या संघटनांतर्फे जे आपण निवेदन करणार आहे ते एकदा मी वाचून दाखवतो.